साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 27. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर सगळे निघून गेले. कृतिकाला फाईल चोरण्याचा चान्स मिळाला नाही. अग्नेय आज केबिनमधून थोडाही बाहेर आलेला नव्हता. त्यामुळे तिला फाईल चोरता आली नाही. पण उद्या काही करून ती फाईल मिळवू असं ठरवून ती निघून गेली. अग्नेय रूममध्ये आला तेव्हा अबोली झोपलेली होती. तो फ्रेश झाला आणि फोन करून रात्रीच्या सरप्राईजची तयारी करायला लागला. अजून एक दोन फोन करून तो पण तिच्या बाजूला येऊन झोपला आणि तिला मिठीत घेतलं. त्याच्या मिठीचा विळखा पडताच अबोलीला जाग आली. तिने बघितलं तर तो तिच्याकडे बघत होता. तिने लाजून त्याच्या डोळ्यांवर हात ठेवला तसा तो गालात हसला आणि तिच्या डोळ्यांवरचा हात काढून त्यावर ओठ टेकवले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्हाला एक गोष्ट सांगायची लक्षात राहिली नव्हती, अबोली म्हणाली. काय सांगायचं होतं? तो तिच्या कपाळावरचे छोटे छोटे केस बाजूला करत होता. मी तुमच्या कॅबिनमध्ये आले तेव्हा मला कृतिका काहीतरी शोधताना दिसली. मी आत येताच ती मला बघून घाबरली होती. तुम्ही तिला काही शोधायला लावलं होतं का? एखादी फाईल वगैरे? अबोली म्हणाली तसा तो 2 मिनिट विचार करायला लागला. नाही, मी नसताना माझ्या कॅबिनमध्ये येण्याची कोणालाही परमिशन नाहीये आणि मी तिला माझ्या कॅबिनमध्ये यायला सांगितलं नव्हतं, तो म्हणाला. मग कृतिका कशाला आली असेल? अबोलीने सांगितल्यावर अग्नेय पण विचार करायला लागला. उद्या बघतो मी ती कॅबिनमध्ये काय बघायला आली होती, तो विचार करत म्हणाला. काही दिवसापासून तिचं वागणं त्याच्या लक्षात येत होतं. अग्नेय अबोलीला घेऊन एका ठिकाणी आला जिथून सगळं शहर दिसत होतं. ते एका उंच टेकडीवर होते. आजूबाजूला बॉडीगार्ड होते. अग्नेय आपल्यासोबत बॉडीगार्ड ठेवत नव्हता, पण आज त्याला त्यांची गरज वाटली. त्याला अबोलीसोबत एकांतात टाईम स्पेंड करायचा होता. कोणाचंही डिस्टर्ब करणं नको होतं. म्हणून त्याने टेकडीच्या आजूबाजूला बॉडीगार्ड उभे केले, जेणेकरून ते कोणालाही वरती येऊ देणार नाही. जितका पाहिजे तितका वेळ त्याला त्याच्या अबोलीसोबत घालवता येणार होता. अबोली तो नजारा बघून खुश झाली. अग्नेयने डिनरची अरेंजमेंट केलेली होती, पण एका छोटा तंबू पण तिथे लावलेला होता. तिने अग्नेयकडे बघितलं तर तो फक्त गालात हसला. आवडलं? त्याने विचारलं. खूप खूप आवडलं, ती खुश होऊन म्हणाली आणि समोरचं ते झगमग करणारं शहर बघायला लागली. वातावरणात गारवा होता म्हणून तिने दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफले तसा अग्नेय पुढे आला आणि त्याने तिला मागून मिठीत घेतलं. आता थंडी वाजतेय? तो तिच्या कानाजवळ म्हणाला. त्याचे गरम श्वास तिला मानेवर जाणवत होते. नाही, ती नकारार्थी मान हलवत म्हणाली.
मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही हे सगळं कधी केलं? ती तिथली अरेंजमेंट बघून म्हणाली. तू झोपली होती तेव्हा. त्याने हळूच तिच्या गालावर ओठ टेकवले. तिला हा प्रेम करणारा मिस्टर सहस्त्रबुद्धे खूप आवडला होता. त्याची हीही बाजू असू शकते याचा तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. अबोली, भूक लागली असेल ना? चल डिनर करून घेऊ. त्याने तिचा हात पकडून तिला डायनिंग टेबलजवळ आणलं. वेगवेगळ्या डिशेस, मधोमध कॅन्डल, खाली हिरवंगार गवत आणि वरती निरभ्र आकाश. या वातावरणात डिनर करायला खूप छान वाटत होतं. अग्नेयने स्वतः त्याच्या हाताने तिला सर्व्ह केलं. अबोलीसमोर त्याचं एक एक रूप नव्याने येत होतं. अबोली, आधी जेवण कर, मग आपल्याकडं वेळच वेळ आहे एकमेकांकडे बघायला. तो हसून म्हणाला. तशी ती लाजली आणि जेवायला सुरुवात केली. जेवण झाल्यानंतर ते तिथेच हातात हात घालून फिरत होते. खरं तर अग्नेयला तिला प्रपोज करायचं होतं, पण सध्या तरी त्याने ते टाळलं. आता हनीमूनला गेल्यावरच तो तिला प्रपोज करणार होता. अबोली त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून चालत होती. त्याने एक हाताने तिला जवळ घेतलेलं होतं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्हाला एक प्रश्न विचारू? ती हळूच म्हणाली. तसा तो चालता चालता थांबला. विचार. तो म्हणाला तशी ती शब्दांची जुळवाजुळव करायला लागली. तुम्हाला आधी कोणी गर्लफ्रेंड होती का? ती थांबत थांबत म्हणाली. अग्नेयने तिच्याकडे बघितलं. It's okay, नसल सांगायचं तर काही हरकत नाही. ती मान डुलवत म्हणाली तशी त्याने तिची हलणारी मान पकडली आणि तिला जवळ ओढलं. तू माझी बायको आहेस आणि तुला माझ्याबद्दल सगळं माहीत असायला हवं. त्यामुळे पुढे जाऊन आपल्या नात्यात गैरसमज होणार नाही. तो तिच्या डोक्याला डोकं लावून म्हणाला. मग सांगा ना, तुम्हाला गर्लफ्रेंड होती का? तिने विचारलं तसा तो थोडा बाजूला झाला. होती, मला एक गर्लफ्रेंड होती, पण माझं तिच्यावर प्रेम नव्हतं. तो खांदे उडवत म्हणाला तशी ती गोंधळली. गर्लफ्रेंड होती म्हणता आणि प्रेम नाही असेही म्हणता? मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला समजेल असं सांगाल का? तो तिचा गोंधळलेला चेहरा बघून हसायला लागला. अरे यार, कॉलेजमध्ये असताना मुलांची एक फॅशन होती गर्लफ्रेंड असण्याची. म्हणून मी फक्त नावापुरता एका मुलीला गर्लफ्रेंड केलं होतं. बाकी माझं तिच्यावर प्रेम वगैरे काही नव्हतं. ते कॉलेजचे दिवस होते, थोडंफार चालायचं. तो म्हणाला. गर्लफ्रेंड असण्याची फॅशन? ती मनातल्या मनात म्हणाली. माझ्यामध्ये आणि तिच्यामध्ये असं काहीही नव्हतं.
खरं तर मला गर्लफ्रेंडची गरजच नव्हती, कारण मला कधी कुठली मुलगी आवडलीच नाही. तेव्हा मित्रांच्या सांगण्यावरून एका मुलीला गर्लफ्रेंड केलं. फक्त 6 महिने आम्ही गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणून फिरलो. त्यानंतर ती तिच्या रस्त्याला, मी माझ्या. तेव्हा प्रेमाचा अर्थ कळत नव्हता, फक्त टाइमपास करायचं. तो म्हणाला आणि तिच्याकडे बघितलं. ती त्याच्याकडेच बघत होती. काय झालं? तिला असं बघताना बघून तो म्हणाला, मिस्टर सहस्त्रबुद्धे, खरं तर ही आजची रिॲलिटी आहे. खरं प्रेम राहिलंच कुठे आहे? जो तो फक्त गरजेपुरता गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड बनवतो. आजकालच्या पिढीने प्रेमाचा अर्थ बदलून टाकला आहे. ती हसत म्हणाली, खरं आहे. मी मित्रांच्या संगतीत हा वेडेपणा केला होता, पण मी त्या मुलीला स्पष्टपणे सांगितलं होतं की या नात्यात तिने माझ्याकडून कुठल्याही अपेक्षा ठेवू नये. मी कधी तिचा गैरफायदाही घेतला नाही आणि तिलाही गैरफायदा घेऊन दिला नाही. आमचं नातं फक्त इतरांना दाखवण्यासाठी होतं. खरा प्रेमाचा अर्थ मला कळाला तो समरकडून. अनिशाला बघताच तो तिच्या प्रेमात पडला होता आणि तिच्याशी लग्न करून त्याने आपलं प्रेम कायमचं मिळवलं. अग्नेय त्याचा विचार करत म्हणाला, तुम्हाला नाही झालं का कधी खरं प्रेम? अबोली म्हणाली. तसा तो तिच्या डोळ्यात बघायला लागला. तो फक्त हसला. वेळ आल्यावर सांगेल. बरं मला सांग, तुला बॉयफ्रेंड होता का? त्याने विचारलं. बिलकुल नाही. मला कधी कोणताच मुलगा आवडला नाही, कारण मी ठरवलं होतं ज्याच्यावर प्रेम करेल त्याच्याशीच लग्न करेल आणि ज्याच्याशी लग्न करेल त्याच्यावरच प्रेम करेल. ती हसत म्हणाली. तसा तो विचार करतच उभा राहिला की ही बोलली काय? त्याला नंतर तिच्या बोलण्याचा अर्थ कळाला. आधी तिचं कोणावर प्रेम नव्हतं म्हणजे तो विषयच नाही, पण ज्याच्याशी लग्न करेल त्याच्यावरच प्रेम करेल म्हणजे अबोली माझ्यावरच प्रेम करेल. तो मनातच खुश झाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही मला सरप्राईज देणार होता. तिला अचानक सरप्राईजची आठवण आली. अग्नेयने त्याच्या वॉचमध्ये बघितलं तर फक्त 5 मिनिटं बाकी राहिले होते तिला सरप्राईज देण्यासाठी. इतकी काय घाई आहे? त्याने तिचा हात पकडून तिला जवळ घेतलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, नवरा बायकोच्या नात्यात जसा विश्वास हवा असतो तसं प्रेमही पाहिजे असतं ना? तिने त्याला विचारलं. नातं प्रेम आणि विश्वासावरच टिकून असतं. तो तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला. तुला सरप्राईज हवं आहे ना? चल मग डोळे बंद कर. त्याने तिला गोल फिरवलं आणि तिचे डोळे आपल्या हातांनी झाकले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, माझे डोळे का बंद केले? ती म्हणाली. फक्त 1 मिनिट. तो तिला पुढे घेऊन आला आणि तिचे डोळे उघडले.
समोर बघ. तो म्हणाला तसं तिने समोर बघितलं तर आकाशात अनेक फटाके फुटले. त्यात हॅपी बर्थडे अबोली असं नाव दिसलं तशी ती चकित होऊन त्याच्याकडे बघायला लागली. त्याने परत तिचा चेहरा समोर केला. सगळं आकाश त्या फटाक्यांच्या प्रकाशाने उजळून निघालं. हॅपी बर्थडे अबोली, अग्नेयने तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. तशी ती मागे वळली आणि त्याला बिलगली. Thank you so much. तिचे डोळे भरून आले. आज तिचा बर्थडे आहे हे तिच्या लक्षातच राहिलं नव्हतं. सरप्राईज आवडलं का? तो तिच्या केसांवर हात फिरवत म्हणाला. तशी तिने लगेच हो म्हणून मान हलवली. अजून एक सरप्राईज आहे. त्याने त्याच्या खिशातून एक डायमंडचे कंगन काढले. अबोलीला स्वतःपासून बाजूला केलं आणि प्रेमाने ते कंगन तिच्या हातात घातले. ती तर त्याला भारावून बघत होती. Thank you, ती म्हणाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने त्याच्या हाताने पुसलं. तशी ती परत त्याला बिलगली. काय झालं? तिच्या डोळ्यात पाणी बघून तो काळजीने म्हणाला. काही नाही. तिने त्याला अजून घट्ट मिठी मारली तसं त्याने दोन्ही हातांनी तिला मिठीत घेतलं. त्याच्या मिठीत तर ती दिसूनही येत नव्हती. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला थंडी वाजत आहे. ती त्याच्या मिठीत स्वतःला झाकण्याचा प्रयत्न करत होती. चल. तो तिचा हात पकडून तिला त्या तंबूत घेऊन आला. तशी तिला धडकी भरली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, घरी जाऊया. तो तिथेच गादीवर बसला म्हणून ती म्हणाली. रोजच घरी जायचं असतं. आज आपण इथेच झोपू. तो तिला पण गादीवर बसवत म्हणाला. काय? आपण इथे झोपायचं? कोणी आलं तर? ती भीत म्हणाली. कोणी नाही येणार. आसपास सगळीकडे गार्ड आहे. ते कोणालाही वरती येऊ देणार नाही. तो गादीवर आडवा झाला आणि तिला बोलवलं. अबोलीने एक उसासा सोडला आणि त्याच्या बाजूला येऊन झोपली. तसं त्याने तिलाही जवळ घेतलं. अबोलीने त्याच्याकडे बघितलं तर त्याच्या नजरेत मिलनाची ओढ होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे. तो तिच्या जवळ यायला लागला तसं तिने त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला रोखलं. मला माझ्या मर्यादा माहीत आहे. त्याने तिचा हात त्याच्या छातीवरून बाजूला करून वर पकडला आणि तिचे ओठ आपल्या ओठांच्या ताब्यात घेतले. किती वेळ तो तिला किस करत होता. अबोलीची त्याला साथ मिळत होती. अग्नेयचं तिच्यावर प्रेम होतं आणि अबोलीचाही त्याच्यावर विश्वास होता. या प्रेम आणि विश्वासाच्या नात्यावर त्यांचं नातं बहरत चाललं होतं. जीविका, तू वेडी झाली का? अगं अग्नेय तेव्हाही माझ्यावर प्रेम करत नव्हता. तेव्हाच त्याने मला स्पष्ट सांगितलं होतं की माझं तुझ्यावर प्रेम नाहीये. फक्त काही दिवसांसाठी आपण दोघं रिलेशनमध्ये आहे असं दाखवायचं. तो माझ्यावर प्रेम करत नाही, मग मी त्याला जबरदस्ती मिळवण्याचा प्रयत्न का करू? काजल म्हणाली तसा जीविकाचा चेहरा खाडकन उतरला.
काजल, एकदा नीट विचार कर. अग्निदादासारखा जीवनसाथी तुला सापडूनही मिळणार नाही. ती अबोली त्याला अजिबात शोभत नाही. त्यांचं लग्न जबरदस्तीने झालं आहे. तो कसंबसं हे नातं निभावत आहे. हे बघ, दादाची लाईफ पार्टनर होण्याची योग्यता फक्त तुझ्यामध्ये आहे, त्या अबोलीमध्ये नाही. जीविका तिला समजावून सांगत होती. जीविका, लग्न म्हणजे खेळ नाहीये. आज नाही पण ते नंतर एकमेकांना समजून घेतील. हे बघ, तू जर हे असलं मला करायला लावणार होती हे मला आधीच माहीत असतं तर मी इंडियात आलेच नसते. काजल वैतागून म्हणाली. काजल, मी तुझ्या भल्याचाच विचार करून म्हणत आहे. तू नीट विचार कर. अगं, तू अजून दादाला बघितलं नाहीये म्हणून तुला असं वाटत आहे. जेव्हा तू त्याला बघशील ना तेव्हाच तुला कळेल की ती अबोली त्याच्या अजिबात योग्य नाहीये. तूच त्याच्या योग्य आहे. जीविकाला माहीत होतं एकदा काजलने अग्नेयला बघितलं तर ती त्याला सोडणारच नाही. जीविका, मला हे सगळं ठीक वाटत नाही. काजल म्हणाली. काजल, खरंच सांग, तू तेव्हाही दादावर प्रेम करत नव्हती का? की त्याच्या सांगण्यावरून फक्त एक नाटक करत होती? कारण मी तुझ्या डोळ्यात तेव्हाही त्याच्यासाठी प्रेम बघितलं होतं. तेव्हापासून आपण दोघी चांगल्या मैत्रिणी आहोत. मला नेहमी दादासाठी तूच आवडायची. मी तुलाच माझी वहिनी मानलं होतं. जीविका होईल तितकं तिला समजवण्याचा प्रयत्न करत होती. जीविका, माझं तेव्हाही अग्नेयवर प्रेम होतं, पण त्याने मला स्पष्टपणे सांगितलं होतं की या नात्यात मी कुठलीही अपेक्षा ठेवू नये. तो माझ्यासोबत होता हेच माझ्यासाठी खूप होतं. मी अजूनही त्याला विसरलेली नाहीये, पण आता त्याचं लग्न झालं आहे. लग्न झालं आहे म्हणून काय झालं? अगं, हे लग्न जबरदस्तीनं झालं आहे. आणि तू बघ, एक ना एक दिवस दादा त्या अबोलीला सोडणारच. अगं, त्या उद्धट अबोलीला तो सहनच करू शकत नाही. तो अगदी शांत आहे, संयमी आहे आणि ती तिच्याबद्दल न बोललेलंच बरं. तू जेव्हा तिला बघशील ना तेव्हा तुझ्या लक्षात येईल की ती मुलगी कशी आहे. ती बायको म्हणून दादाच्या काय कोणत्याही मुलाच्या योग्य नाहीये. जीविका रागात म्हणाली. तिचं बोलणं ऐकून काजल पण विचारात पडली. अग्नीची सख्खी बहीण हे सांगत आहे म्हटल्यावर कुठे ना कुठे हे सत्य असेलच. अग्नीला नेहमी शांत असणारी मुलगी बायको म्हणून आवडेल. नक्कीच तो या नात्यात खुश नसेल. जीविकाच्या बोलण्याने तिलाही विचार करायला भाग पाडलं. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.